लोकसभेच्या निकालानंतर आता Sharad Pawar Baramati मध्ये आहेत. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये दोन मेळावे होणार आहेत. Sharad Pawar Baramati दौऱ्यावर. लोकसभेच्या निकालानंतर आता Sharad Pawar Baramati चा दौरा करतील. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये दोन मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यावेळी ते आपल्या कार्यकर्त्यांशी भेटणार आहेत, चर्चा करतील. दोन मेळाव्यांचं Baramati मध्ये आयोजन करण्यात आले आहे. लोकसभेच्या निकालानंतर Sharad Pawar आता Baramati च्या दौऱ्यावर आहेत. Baramati चा दौरा करून या ठिकाणी दोन मेळावे घेणार आहेत.
67 सालापासून आमचं होळगाव साहेबांच्या पाठीमाग आणि साहेबांनी जी संस्था दिल्या, सगळं दिलंय, साहेबांचं योगदान आहे. Baramati तालुक्यात नाही, पुणे जिल्ह्यात, Maharashtra तच साहेबांचं योगदान आहे. आणि साहेबासारखा माणूस असा जन्मणारा बी नाही आणि पुढचं हे बी होणार नाही. एवढं रेशिकेस असताना साहेबांनी टक्कर देऊन लोकांना 8 सीट आणलं, हेच Maharashtra चा विजय आहे. ही Maharashtra चे साहेबांचं योगदान आहे मोठे. आणि जनतेचं जी पाठबळ आहे, लोक म्हणत होती Baramati तालुका, Baramati तालुका ही पवार साहेबाला कधीही विसरणारा माणूस नाही आणि देव माणूस आहे, ही Baramati तालुक्यानेच करून ठरवून दिलेलं आहे.
पवार साहेबांना भेटण्यामागचा हेतू जे राज्यामध्ये जे काही ऍक्सेप्ट झालेलं नाहीये, भाजपने जी काही तोडाफोडीचं राजकारण केलं ते, आणि पवार साहेबांना राज्यामध्ये फक्त 10 सीट लढवले होते, त्याच्यापैकी 8 सीट निवडून आले. मग आपल्याला अभिमान आहे की आज बारामतीकर म्हणून आपण त्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. त्यांच्यासाठीच जे काही त्यांनी प्रयत्न केले त्याला यश आलं.
आज शुभेच्छा देणार आहेत पवार साहेबांना, काय नेमकं सांगणार आहेत?
पवार साहेबांना सांगण्या इतपत आपण मोठे नाहीये आणि पवार साहेबांचं सगळ्या राज्यानं सगळ्या देशाने बघितलं की पवार साहेब आहे ते पवार साहेब.